मुलांकडनं होणारी एक बेसिक चूक सांगतो रिलेशनशिपमधली. जेव्हा मुलगी सुंदर असते किंवा मुलगी आवडते तेव्हा तिला चेस करतात. चेस केल्यानंतर रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर थोडेसे कॅज्युअल होतात, रिलॅक्स होतात आणि बऱ्याच वेळेला डिसरिस्पेक्ट सुरू होतो पार्टनरचा, फिमेल पार्टनरचा. तर मुलांनो, तुम्हाला हे कदाचित माहिती नसेल किंवा ती सांगत नसेल, पण तिला इतके डी एम्स येत असतील ना, इतके मेसेजेस येत असतील, रोज नवीन कोणीतरी तिला अप्रोच करत असतो आणि त्या सगळ्यांना बाजूला ठेवून ती तुमच्यासोबत आहे. या गोष्टीचा रिस्पेक्ट करा आणि तिचाही रिस्पेक्ट करा. त्यात आत्ता सांगतो, नाईन्टीजमध्ये जे काही फिमेल इन इन्फंट्सचं ॲबॉर्शन झालेलं आहे, स्त्री गर्भ जे मारले गेलेले आहेत, त्यामुळं आत्ता स्त्री पुरुष रेशोसुद्धा खूप कमी झालेला आहे. मुलांची संख्या खूप जास्त आहे आणि मुलींची संख्या कमी झालेली आहे. या कारणाने ते रिस्पेक्ट करा. लक्षात ठेवा, तिला मेसेज करणारे भरपूर आहेत, पण ती तुमच्यासोबत आहे.